दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. गावाचं नाव कुडूस. लोकसंख्या फार नाही, पण इथे एक नियम होता. संध्याकाळी लाल रंग घालायचा नाही. का ते कोणालाच ठाऊक नव्हतं, पण वर्षानुवर्ष ते पाळलं जात होतं. गावाच्या टोकाला एक जुना वाडा होता, पाटील वाडा. लोक म्हणायचे, तो वाडा रिकामी नाही, तो शांत बसलेला आहे. कोणी बाहेरून जाताना तिकडे नीट पाहिलं तर कधी कधी वाड्याच्या खिडकीतून लाल रंग चमकायचे, जणू कोणीतरी तिथून बाहेर डोकावतंय. पण त्या रात्री कोणीच अपेक्षा केली नव्हती ती चमकणारी वीज आणि पायऱ्यांवर उभं असलेलं पाणी. वेळ रात्री साडे अकरा. गावात कुठेही पाऊस नव्हता, तरीही वाड्याच्या दगडी पायऱ्यांवर ओलं पाणी आणि पावलांचे ठसे होते. ते ठसे वरच्या मजल्यापर्यंत जात होते. त्या ठशांकडे सगळेजण बघत होते, पण कोणी जवळ जायची हिंमत करत नव्हतं. तेवढ्यात गर्दीतून एक आवाज आला, मी बघतो. तो आवाज होता मधुकरचा. ताठ, बेफिकर आणि भीतीवर हसणारा माणूस. त्याच्या आईने त्याला हाताला पकडून थांबवण्याचा प्रयत्न केला. मधू, तिथे जाऊ नकोस. ती. मधू हसला. आई, भूत नसतात आणि असली तरी लाल बांगड्या घालून फिरत नाहीत. त्याच्या बोलण्यातला आत्मविश्वास गावकऱ्यांना धोका वाटत होता. मधुकर पायऱ्यांकडे गेला. पहिलं पाऊल टाकताच हवा बदलली. थंडी अचानक वाढली. मग छन छन छन, लाल काचेच्या बांगड्यांचा आवाज. तो आवाज दूर नाही, मधुकरच्या अगदी जवळून येत होता. मधुकर थिजून उभा राहिला. त्याच्या नाकाजवळ एक गंध आला, मृतदेहावर लावतात त्या तेलाचा वास. मधुकर हळूच हसला. काय हे, आता आवाजाने घाबरवतेस? तो वर चढू लागला. पावलांचे ओले ठसे त्याला वर घेऊन जात होते. तो शेवटच्या पायरीवर पोचला. तिथे ठसे थांबले, पण आवाज नाही. तो आवाज अजूनही जवळ येत होता. छन छन छन.
मधुकरने अचानक मागे वळून पाहिलं. हवा थांबली, आवाज थांबला आणि मग त्याला दिसलं एक पाय, ओला, काळा, माती, रक्त आणि पाण्यात मिसळलेला. मग दुसरा पाय, मग हळूहळू खाली झुकलेले लांब केस. चेहरा दिसत नव्हता, पण हातांवर लाल बांगड्या आणि त्या हलत होत्या. मधुकर काही बोलण्याच्या आधीच तिचं डोकं हळूहळू वर झालं. तिचे डोळे रिकामी, काळे आणि जीवाशिवाय. ती हळूच कुजबुजली, मला दिसलं का तुला? मधुकर काहीच बोलू शकला नाही. तिच्या तोंडाच्या कोपऱ्यातून काळं काहीतरी खाली वाहू लागलं. मग क्षणभरातच तिचा हात त्याच्या मानेवर पडला आणि आवाज आला. त्या क्षणी मधुकरच्या लुळा पडलेला देह खाली कोसळला. त्याचा गळा वळलेला होता. तिच्या बांगड्या अजूनही वाजत होत्या. छन छन छन. आणि गावातला पहिला मृत्यू झाला. मधुकरचा मृतदेह जमिनीवर पडल्यावर गावात हडकंप माजला. कोणी त्याला स्पर्श केला नाही. कोणी त्याच्याकडे नीट पाहिलं सुद्धा नाही. फक्त एक गोष्ट सगळ्यांनी पाहिली. त्याचा गळा उलट दिशेला वळलेला होता. जणू कोणी आवेशाने तो वाकवला होता. रात्रीचा काळोख अजूनही वाड्याच्या दरवाजावर थांबलेला होता आणि पायऱ्यांवरचे ओले ठसे अजूनही गायब झाले नव्हते. उलट ते आता खाली उतरत होते. लोक घाबरले. कोणी पळू लागलं, कोणी प्रार्थना करू लागलं. फक्त एका व्यक्तीने धाडस केलं. मधुकरचा लहान भाऊ मयूर. त्याने मधुकरचा चेहरा हातात घेतला. दादा, उठ ना, हे काय झालं रे तुला? मधुकर उत्तर देणार नव्हता. मयूरने त्याचे डोळे मिटवायचा प्रयत्न केला, पण डोळे मिटलेच नाहीत. ते ताठ, मोठे आणि काहीतरी बघतंय असे होते. जणू मृत्यूनंतरही त्याला ती बाई दिसत होती. तेवढ्यात गावचे आजोबा सुखोबा गर्दीतून पुढे आले. त्यांचा आवाज कापरा होता. कोणीही पायऱ्या पार करू नका. लोकांनी विचारलं, का? ती कोण आहे? सुखोबा हळू आवाजात म्हणाले, ज्याने तिला पाहिलं त्याचं नशीब संपलं. कोणी बोललं, म्हणजे मधुकर? सुखोबा म्हणाले, हो, तो पाहत होता, त्यामुळे मेलाय. तेवढ्यात वारा अचानक सुटला. वाड्याच्या जुन्या खिडक्यांवर जोरजोरात आवाज होऊ लागला आणि दरम्यान लाल बांगड्यांचा आवाज पुन्हा ऐकू आला.
पण यावेळी तो फक्त वाड्यातून नव्हता, तो गावभर पसरत होता. लोक ओरडले, धावा, घरात जा, दारा लावा. सगळे पळू लागले. मयूर मात्र मागे हटला नाही. त्याचा श्वास वेगाने चालू होता. डोळे लाल झाले होते. तो ओरडला, तू कोण आहेस? काय मागतेस? माझ्या भावाला का मारलंस? जवळपास अंधार होता. आवाज थांबला. काही सेकंद शांतता आणि मग एक जबडा वाकडा आवाज कानावर आला, मी जे हक्काचं आहे ते परत घेते. मयूरला जाणवलं, तो आवाज त्याच्या कानाजवळून आला होता, पण तिथे कोणी नव्हतं. तो अजून बोलण्याच्या आधी त्याच्या मानेवर काहीतरी थंड स्पर्श झाला. मयूरने हाताने स्पर्श केला. बांगडीचा तुकडा, लाल, काचेतून रक्त वाहत होतं. कसे तरी गावकऱ्यांनी मयूरला खेचून घरी आणलं. दारं बंद झाली, खिडक्या बंद. मयूरचा श्वास अजूनही धडधडत होता. त्याच्या आईने त्याला मिठी मारली. बाळा, तुला ओरडायचं नव्हतं, पण तिला थांबवायचं नसतं, तिचं नाव घ्यायचं नसतं. मयूरने विचारलं, आई, तू तिला ओळखतेस? आई काही बोलली नाही. फक्त तिच्या डोळ्यांतून एक अश्रू खाली पडला आणि तिने हळूच उत्तर दिलं, हो, कारण ती कधी काळी या घरातलीच होती. त्या रात्री मयूरला काही चैन पडेना, कारण बाहेर संपूर्ण रात्र पायऱ्यांवरून कोणीतरी चालत होतं. ओल्या पावलांनी, हळू आणि सतत. आवाज दूर नव्हता, तो अगदी जवळ, दाराबाहेर. छन छन आणि मग दारावर जोरात ठोका. उघड, अजून एकाने मला पाहिलं आहे. रात्रीचा तो ठोका अजूनही दारावर उमटलेला होता. आज सगळ्यांचा श्वास अडकलेला. मयूरची आई दारापासून दूर उभी होती. हात जोडलेले होते, ओठ थरथरत होते. दुसरा ठोका, यावेळी थोडा जोरात. घरात सगळेजण दचकले. बाहेरून मंद पण थरकाप उडवणारा आवाज ऐकू आला, मी वाट बघतेय. मग शांतता. ना पावलं, ना बांगड्यांचा आवाज, ना श्वास. जणू ती तिथे उभी होती, पण बोलणं थांबवलं होतं. रात्र कशीबशी कापली. पहाटे हलकी किरण घरात शिरली, पण भीती अजूनही ताजी होती. गावातला एक नियम होता, सूर्य उगवला की परत ती वाड्यात जाते, म्हणजे आता ती नसावी.
पण कुणीही दार उघडायची हिंमत करत नव्हतं. तेवढ्यात सुकोबा आले. त्यांनी हळू आवाजात विचारलं, दारावर काही खूण आहे का? मयूरने दार उघडण्याआधी धडधडणाऱ्या आवाजात उत्तर दिलं, हो, दोन ठोके. सुकोबा शांत झाले. त्यांनी मान खाली केली आणि म्हणाले, आता सुरुवात झाली आहे. दार उघडलं. पहिल्या नजरेत सर्व ठीक वाटलं, पण मातीवर एक ओळ बनलेली होती, ओल्या पावलांची, आणि त्या ओळीच्या शेवटी एक वस्तू ठेवलेली, लाल बांगडी, तुटलेली. मयूरच्या चेहऱ्यावर राग आणि भीती दोन्हीही उमटले. त्याने बांगडी उचलली आणि म्हणाला, पोलिसांना बोलवूया. गावकऱ्यांनी त्याच्याकडे पाहिलं, जणू तो काही वेडेपणा बोलतोय. सुखोबा म्हणाले, ती जिवंत नाही रे मुला. मयूर चिडून ओरडला, पण ती मारते, मग काय करू? शांत बसू का मी? सुखोबा जवळ आले आणि म्हणाले, शांत बसणं नाही, पण चुकूनही तिला शोधण्याचा प्रयत्न करायचा नाही. मयूरची आई टेबलाजवळ बसली होती. तिचे हात थरथरत होते. मयूर तिच्याजवळ गेला. आई, तू म्हणालीस ती या घरातली होती. कोण होती ती? आईने हळूच नजर वर केली. तिचे डोळे लाल आणि भरलेले होते. ती म्हणाली, तिचं नाव होतं सुलक्षणा. सुकोबाने डोकं हलवलं, जणू ते नाव उच्चारू नये. पण आई बोलत राहिली, ती तुझ्या वडिलांची पहिली बायको होती. घरात शांतता पसरली. मयूर मागे हटला. काय? पण बाबा म्हणाले होते. आईने मध्येच थंड आवाजात उत्तर दिलं, बाबांनी तिच्याबद्दल बोलू नकोस हा नियम केला होता, कारण तिने मृत्यूपूर्वी शेवटचं वचन दिलं होतं, मी परत येईन आणि ज्याला मी पाहिलं त्याची मान माझ्या मानेशी भिडेपर्यंत जिवंत राहणार नाही. मयूरचा श्वास अडकला. तिची मान? आईच्या डोळ्यात लोकांनी कधी न पाहिलेली भीती झळकली. ती मेली नव्हती, तिचा गळा वळवला गेला होता. मधुकरच्या मृत्यूनंतर गावात एक विचित्र शांतता पसरली होती. लोक घरातून बाहेर येत नव्हते. खिडक्यांवर लाल कपडा टांगून ठेवत होते, तिला त्रास होऊ नये म्हणून. पण सावधानगिरी असूनही त्या दुपारी एक किंकाळी ऐकू आली. गावाच्या दुसऱ्या टोकाला लोक धावत गेले. एक म्हातारी खाली पडलेली, डोळे बाहेर आलेले आणि तिच्या घशावर लाल बांगडीचा ठसा. सुखोबा उठले आणि जोरात घोषणा केली, आजपासून सूर्य मावळला की कोणीही बाहेर पडणार नाही आणि घरात आरसा ठेवणार नाही. लोकांनी विचारलं, आरसा का? सुखोबाने दाट आवाजात उत्तर दिलं, कारण ती आधी सावल्यात येते, मग पावलात आणि शेवटी आरशातून बाहेर.
आणि जशी रात्र जवळ येऊ लागली, पुन्हा तेच ऐकू आलं. हळू, आधी दूर, मग जवळ. छन छन छन. मयूरने थरथरत खिडकीकडे पाहिलं. बाहेर कोणीतरी उभं होतं. केस लांब, पाय ओले, हातात तुटलेला बांगड्यांचा गुच्छा आणि तिच्या चेहऱ्याचा अर्धा भाग आरशात दिसत होता. ती हसली आणि कुजबुजली, आता तुझी पाळी. त्या रात्री गाव पूर्ण काळोखात बुडालं होतं. एकही दिवा नाही, एकही आवाज, फक्त शांतता. आणि ती शांतता नैसर्गिक नव्हती, ती कोणाची तरी वाट पाहत होती. मयूर खिडकीतून दिसणाऱ्या सावलीकडे पाहतच राहिला. तिच्या हातातल्या लाल बांगड्या हळूहळू हलत होत्या, पण ती हलत नव्हती. ती उभी होती, जणू ती पाहत होती. त्याच्या आतपर्यंत ती पाहत होती. मयूरच्या आईने त्याचा हात पकडला. खिडकीपासून दूर हो, ती आरसा शोधते. तू तिला पाहिलंस ना? मयूरचा आवाज थरथरला. हो. आईचे डोळे पाण्याने भरले. म्हणजे ती तुला घेण्यासाठी आले. घरातले सगळे आरसे आधीच काढून टाकले गेले, पण एक आरसा राहून गेला होता. मधुकरच्या खोलीतला आरसा, भिंतीवर टांगलेला, मोठा, धुळीने भरलेला. पण त्या धुळीत आता काहीतरी हलत होतं. बाहेरचा अंधार त्या आरशात हलत होता. मयूरने पाहिलं. आरशात आधी ओले पाय दिसले, मग गुडघे, मग केस, मग चेहरा तुटलेला, मोठे काळे रिकामे डोळे आणि वाकडी विचित्र स्मित, जणू तिने कोणाला पाहून आनंद झाला असेल. मयूर धावत बाहेर यायला निघाला. तेवढ्यात आरशाच्या आतून हात बाहेर आला. हात थंड, हाडासारखा आणि त्यावर लाल बांगडी. त्या हाताने मयूरच्या मानेला पकडलं. आवाज जवळपास खऱ्यासारखा. मयूर ओरडला, आई! पण आवाज घराबाहेर पोचला नाही. मयूरची आई खोलीत धावत आली. तिने ते पाहिलं. मयूरचा चेहरा लाल होत होता, श्वास अडकत होता आणि आरशातून ती बाई त्याला खेचत होती. आई ओरडली, थांब! तुझं वचन, तुझा न्याय आम्हाला माहिती आहे. आरशातून आवाज आला, त्याने मला पाहिलं, आता तो माझा आहे. आई थरथरली, पण ती मागे हटली नाही. तिने तिच्या गळ्यातील जुनं लॉकेट काढला आणि आरशाजवळ फेकला. लॉकेट फुटलं. त्यातून एक छोटी वस्तू बाहेर पडली. तुटलेली बांगडी, तशीच तिच्यासारखी.
सुलक्षणाने हाताचा दाब थांबवला. आरशातील सावली बाहेर स्थिर झाली. आई हळू आवाजात म्हणाली, ही तुझीच होती. त्या दिवशी लग्नाच्या रात्री तू पडलीस, आम्ही तुला नाही वाचवलं. आवाज थांबला. आरशातील सुलक्षणाने हळूच डोकं वाकवलं. तिच्या चेहऱ्यावरचं स्मित हळूहळू अदृश्य झालं आणि मग तिचे डोळे बंद झाले. बांगड्यांचा आवाज शेवटचा एकदा झाला आणि तिचा हात हळूहळू परत आरशात गेला. मयूर जमिनीवर कोसळला, श्वास घेत, थरथरत. आरशातलं प्रतिबिंब स्थिर झालं. सुलक्षणा गायब झाली. गावातला भयानक काळ काही दिवसात शांत झाला. घरात दिवे पुन्हा लागले. लोक बाहेर फिरू लागले. पण पाटीलवाडा रिकामी नव्हता. एका रात्री तीच खिडकी, तीच खिडकी, तीच शांत हवा आणि एक नव्याने ऐकू आलेला आवाज, छन. आणि खिडकीत एक स्त्री नव्हती. यावेळी एक मुलगी उभी होती. तिच्या हातात लाल बांगडी, डोळ्यात काळी रिकामी नजर. मुलगी कुजबुजली, आई, आता माझा क्रम आहे. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या एस जी हॉरर स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.